उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
त्र्यंबकेश्वरमध्ये एका साधूची हत्या. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाल्याने आखाड्याचे महंत आक्रमक. आखाडा परिषदेने पोलिसांकडे सादर केले मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज. नशेखोरांच्या मारहाणीत साधूचा मृत्यू झाल्याचा त्र्यंबकेश्वरमधील आखाड्याच्या महंताचा आरोप.
त्र्यंबकेश्वर येथे दिनांक एकोणीस एप्रिल रोजी संध्याकाळच्या वेळी साधारण एक साधू वेशात असणारा ग्रस्त, त्याला काही समाजकंटकांनी, काही नशेडी लोकांनी एक मुलांनी मारलेला आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी पंचनामा करून तो सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेला आहे. तर आम्हाला सकाळी माहिती मिळाली, त्या संदर्भात आम्ही चौकशी केली असताना आम्हाला तो एक व्हिडिओ आढळून आला, तो आम्ही पोलिसांना सादर केला. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये पूर्णपणे दारूबंदी ही झालीच पाहिजे. ह्या दारूबंदी दारूमुळे बरेचसे लोक व्यसनाधीन झालेली आहे आणि त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये अलीकडच्या काळामध्ये बरेचसे असे छोटे मोठे गुन्हे घडतात. यात्रेकरू बेवर्तन बेशिस्त लोक वागतात. गावामध्ये असे बरीचसे मुलं आहे. तर कृपया शासनाने त्वरित त्र्यंबकेश्वरला दारूबंदीचे आदेश देण्यात यावे.
या घटनेनंतर त्र्यंबक नगरीतील दारू दुकाने बंद करण्याची साधू महंतांची मागणी.